सोमवारी आपण मुख्यमंत्री फडणवीसांना भेटणार असून मंगळवारी कोकाटेंसंदर्भात निर्णय घेण्यात येणार. उपमुख्यमंत्री अजित पवारांची कोकाटेंच्या राजीनाम्यावर प्रतिक्रिया. कोकाटे संदर्भात मुख्यमंत्री काय निर्णय घेतात याकडे लक्ष. कारवाई न झाल्यास कोकाटेंच्या वर्तनाला समर्थन आहे असं समजू, जयंत पाटलांचं मुख्यमंत्री फडणवीस यांच्यावर निशाणा साधत वक्तव्य. धनंजय मुंडेंना पुन्हा मंत्रिपद मिळण्याचे संकेत. कृषी घोटाळ्याच्या आरोपातून धनंजय मुंडेंना क्लीन चिट. आणखी एका प्रकरणात दिलासा मिळाला तर मुंडेंना पुन्हा संधी देऊ, अजित पवारांचं स्पष्टीकरण. 27 जुलैला मुंबईत मनसे पदाधिकाऱ्यांचा मेळावा. राज ठाकरेंची उपस्थिती राहणार असून महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कानमंत्र देणार, याकडे लक्ष. विजय घाडगेंना झालेली मारहाण चुकीचीच, या संदर्भात एसीबींशी बोलून योग्य कारवाई करण्यात येईल, उपमुख्यमंत्री अजित पवारांची घाडगेंच्या भेटीवर प्रतिक्रिया. पुण्यात उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून हिंजवडी IT park आणि परिसरामध्ये पाहणी. 2 आठवड्यांपूर्वी अधिकाऱ्यांना दिलेल्या सूचनांचं पालन करत त्यांनी विकास कामांना सुरुवात केली की नाही याची पाहणी. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांचा अजित पवारांवर घणाघात. सरकार विभागाच्या माध्यमातून ओबीसींवर अन्याय, जातीयवाद रोखा अन्यथा उग्र आंदोलनाचा हाकेंकडून इशारा. शिंदेंच्या शिवसेनेकडून पालिका निवडणुकींच्या तयारीला सुरुवात. संपूर्ण महाराष्ट्रभर निरीक्षकांची नियुक्ती करत प्रत्येकावर शहरनिहाय जबाबदारी, तर महिनाभरात पक्षनेत्यांवर सादर करावा लागणार अहवाल. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, नितेश राणेंसह कोकणातील भाजप आमदारांची वर्षावर बैठक. संघटनवाढ, स्थानिक निवडणुका आणि 5 महत्त्वाच्या कामांचा अहवाल सादर. देवेंद्र फडणवीस पंतप्रधान पदाच्या रेसमध्ये आहेत, वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांचं वक्तव्य.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.